भिवंडी तालुक्यातील आनेगावचे सुपुत्र, डोळे ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सचिनदादा घोडविंदे यांचा वाढदिवस अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. माजी सरपंच सचिनदादा घोडविंदे याच्या यांना शुभेच्छा देण्यासाठी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी देखील भेट दिली व त्यांना त्यांच्या या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यासोबतच युवा वर्ग यांनी पुढे येऊन काम केले पाहिजे आणि सचिनदादा घोडविंदे हे नेहमीच पुढे येऊन काम करतात, समाजाची सेवा करतात. त्यासोबतच त्यांनी अजून पुढे येऊन काम करण्याचे शुभेच्छा किसन कथोरे यांनी यावेळी त्यांना वाढदिवसानिमित्त दिली आहे. त्यासोबतच सचिनदादा घोडविंदे यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे या ठिकाणी कैलास महाराज निचिते यांच्या आश्रमशाळेमध्ये जाऊन मुलांना अन्नदान, त्यासोबतच विविध कपडे यांचे देखील वाटप केले. यावेळी त्या ठिकाणी देखील त्यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये लहान लहान मुलांसोबत साजरा करण्यात आला. संध्याकाळी निवासस्थानी त्यांचा वाढदिवस जल्लोषपूर्ण वातावरण वातावरणामध्ये देखील करण्यात आला. यावेळी संपूर्ण पडघा पडघा परिसर, भिवंडी तालुका व जिल्हाभरातून अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी काहींनी आपले मनोगत देखील या वाढदिवसानिमित्त व्यक्त केले आहेत.
व्यवसाय देतात त्या टायमाला आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतो. त्यातलाच सचिन घोडविंदे स्वतःच्या मेहनतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. मी मनापासून त्यांना आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन. तरुण मुलांनी केवळ राजकारण नाही तर आपला व्यवसाय पहिला पाहावा आणि सामाजिक बांधिलकी घेऊन पुढे जावं आणि त्याच माध्यमातून आस्ते आस्ते आपलं पाऊल टाकावं, अशीही मी त्याला परत सल्ला देईल आणि मनापासून शुभेच्छाही देईल. धन्यवाद.
फॉलोअर्सचा भाग घेऊन जर उभे असाल तर आमच्यासारख्या लोकांनी आध्यात्मिक विचारधारा घेऊन या आधुनिक पिढीला जर घडवली तर नक्कीच येणारा काळ हा सुजलाम आणि सुफलाम असेल. आणि म्हणून हा विचार घेऊन हे केवळ एखादं मठ नाही, हे केवळ एक गुरुकुल नाही आहे, तर इथे सर्वांगीण शिक्षण देणारे आमच्याकडे आज इंग्लिशमधून बोलणारी मुलं तयार आहेत. आमच्याकडे आज शिवाजीराव सातपुते, नवनीत यशवंतराव असेल किंवा इथे छोटी मुलगी दिसते आहे, ही उत्कृष्ट शिवचरित्र करते आहे. म्हणजे इथून लहान मुलांमध्ये पण आम्ही एक चांगले वक्ते घडवण्याचा प्रयत्न करतो. आज महाराष्ट्रामध्ये या विद्यापीठाने एवढे वक्ते दिलेले आहेत, तेवढे वक्ते महाराष्ट्रातल्या कुठल्या शैक्षणिक विद्यापीठाने महाराष्ट्राला दिले नाही. हे एका छोट्याशा विद्यापीठाचं हे एवढं मोठं काम आहे. राजूभाऊ चौधरींच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी राजांचं मंदिर तर तुम्हाला उभा असताना दिसत आहे, ते केवळ मंदिर नाही आहे तर आधुनिक इतिहासामध्ये सुवर्णाक्षर सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाईल हा आपल्या आधुनिक भारताचा इतिहास असेल. म्हणजे आज आपण इतिहास जेव्हा वाचत असतो किंवा तत्वज्ञान जेव्हा वाचतो किंवा अध्यात्म जेव्हा वाचतो तर अलीकडच्या काळामध्ये एखादी कविता जर क्रांती, आज आपल्या भिवंडी परिसरातलं ते छत्रपती शिवाजी राजाचं मंदिर आपल्याला विश्वामध्ये घेऊन जाणार आहे. आंध्र प्रदेशामध्ये एक मंदिर आहे, दुसरं मंदिर आपण भिवंडीमध्ये उभं करतो, हे आपलं किती मोठं सद्भाग्य आहे आणि ते सहज मला मिळालं. तानाजी मोरे किंवा इतर सगळी संघटनातली जी कौशल्यपूर्ण माणसं आहेत, अगदी तुमच्या सगळ्या परिचयाचे, अगदी तुम्ही काल्हेरचा दा तो दादा घ्या किंवा तुमच्या येताड्याचा आमचा दादा घ्या, हे सगळी मंडळी इथे येतात, चर्चा करतात. माझं स्वप्न एवढंच आहे की आमच्या ज्ञानानं तुमच्या व्यक्तिमत्वाला जर उभारी मिळत असेल आणि तुमचं व्यक्तिमत्व राजकारणामध्ये केवळ सरपंचच नाही, तर मी म्हणेन एक असं स्वप्न असलं पाहिजे की सचिन दादा घोडविंदे आधुनिक काळात किंवा येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये आपला आमदार असला पाहिजे, हे आपण स्वप्न पाहिलं पाहिजे. आणि तुम्ही जेव्हा एक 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 पदाला उंच जाल तेव्हा आम्ही वशिष्ठाची भूमिका निभावतो. आम्ही जर वशिष्ठाची भूमिका निभावली तर तुमच्यामधला एखादा राम निर्माण झाला तर येणाऱ्या काळामध्ये we are craving for Ramrajya ही समाजाची स्वप्न सहजच पूर्ण व्हायला काही वेळ लागणार नाही आहे. स्वामींसारखे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेत. हे सगळे मित्र आहेत आमचे. म्हणजे मी जेव्हा आमच्या याच्या संजय दादाकडे जातो तर तो असा बसलेला असतो, तो कीर्तनाला बसलेला असेल मला माहीत नाही, पण तो माझ्या कीर्तनाला आवर्जून बसतो आणि माझ्या कीर्तनाचं मानधन तोच देत असतो. त्यामुळे मी आवर्जून वडवली जात असतो, कारण मानधन देणाराच जर इतका मोठा डॉन आहे तर माझं मानधन कमी नसतं. त्यामुळे मी छाती ठोकून जातो आणि कीर्तन पण दमदारपणे ठोकतो. पण मी जेव्हा त्याच्याबद्दल बोलत असताना मला अभिमान वाटतो. एक नेहमी गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही पाहिलं असेल राजकारणामध्ये एखादा माणूस इलेक्शनला पडला तर त्याचं नामोनिशानही शिल्लक राहत नाही. तुम्ही आज पाहता कितीतरी करोडपती माणसं अशी होती की जी करोडपती माणसांकडे अरबो रुपये पडलेले होते, पण कोणीतरी मला साहेब म्हणा असं पैसे देऊन साहेब म्हणण्याची वेळ त्यांच्यावर येते आहे. म्हणून मी सचिन दादाला सांगेन, हे विद्यापीठ तुला खूप काही देईल, तुम्ही या विद्यापीठाला भविष्याच्या काळामध्ये काही दे नको देऊ हा तुझा प्रश्न आहे. कारण मी त्यांना बऱ्याचदा फोन करून सांगितलं होतं की दादा तुम्ही इथपर्यंत या, तुम्ही इथपर्यंत काय या, आम्ही काय काम करतो ते पहा. म्हणजे कधी कधी आम्ही सफेद कपडे घालूनही समाजाला लुटारू लुटू शकतो. लुटारू अनेक माणसं आहेत. नुसतं लिंबाला चार टाकण्यात ओतल्या आणि एखाद्या माणसाला दिला आणि सांगितलं जा इलेक्शनला जिंकशील, त्याला विश्वास असतो जिंकल, तो पडल्यानंतर भाग वेगळा आहे, पण तो आमच्या पायावर काही ठेवतो तयार आहे. पण माझं माझी विचारधारा वेगळी आहे. मला अशी मुलं निर्माण करायची आहेत की एखादा मुलगा जर भगवद्गीतेवर इंग्लिशमधून बोलू लागला तर महाराष्ट्र त्याच्याकडे कौतुकानं पाहायला पाहिजे. एखादा मुलगा जर मृदुंग वाजू लागला तर महाराष्ट्रानं त्याच्या बोटावरच्या अग्रभागामध्ये साक्षात सरस्वती बसवून त्याने मृदुंगावर वाजवलेला नाद हा शिवशंकराला तांडव करायला लावा, इतका मोह त्याला निर्माण व्हावा, असे आमचे स्वप्न आहे. इथल्या आजूबाजूला एखादा आधुनिक शेतकरी निर्माण झाला पाहिजे. हे माझं गाव मॉडेल विलेज पाहिजे. इथे भारताच्या पंतप्रधानाला हेवा वाटला पाहिजे की मी या गावाच्या मातीत जाईल आणि असं एक अध्यात्माच्या व्यासपीठानं निर्माण केलेलं एक मॉडेल विलेज मी पाहिजे.
पण त्यासाठी या मुलांना हायटेक एज्युकेशन मिळलं पाहिजे. आज ब्राह्मण का पुढे? चार टक्के ब्राह्मण आज आपल्या ब्याण्णव टक्क्यांवर राज्य करतात. काय कारण असेल? त्याचं एकमेव कारण आहे, ब्राह्मणांची विद्यापीठ आहे. त्या विद्यापीठामध्ये तुम्ही कधीही जा, त्यांच्या मुलांना सकाळ संध्याकाळ तूप खायला आहे, त्यांना दूध प्यायला आहे, त्यांना बदाम खायला आहे, त्यांना पिस्ता खायला आहे, त्यांना असणाऱ्या सगळ्या सुखा आणि सुविधा आहे. आज आमची मुलं एकादशीला जर भगरीला महाग असतील तर आम्ही आमची बहुजन लोक त्या विचारवंतांच्या समोर टीक धरू शकत नाही. आज तुम्ही केरळला गेलात, अशी विद्यापीठ आहे की त्या विद्यापीठामध्ये मुलांसमोर टॅब घेऊन ते हरिपाठ पाठ करतात. त्या
महाराज बोलवत होते, पण त्यावेळेला महाराज बोलले की आज सुवर्ण योग आहे, दुग्ध शक्कर युग आहे म्हटले. तर ह्या आश्रमामध्ये, ह्या गुरुकुलामध्ये जे काही शिक्षण दिलं जात असतं किंवा दिलं जातं, आता मगापासून मी ऐकलं, त्याकरिता त्या सर्व मुलांना की भविष्यामध्ये या आश्रममधून हजारो लाखो विद्यार्थी जगभरात जाऊन आपल्या भारतमातेचं आणि आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी आणि एक मार्गदर्शन करण्यासाठी तयार होतील असं मला दिसलेलं आहे. म्हणूनच बोललो मी की त्याचा वेलू जाईल गगनावरी, की आज या निमित्तानं सचिनदादांचा वाढदिवस आहे. वास्तविकरित्या आता सचिन दादा आहे, पण आमच्यासाठी सचिन सचिनच आहे, कारण या परिवाराशी माझा जवळजवळ खूप वर्षापासूनचा संबंध आहे, वीस वर्षापासून जवळजवळ संबंध आहेत माझे. की त्या काळामध्ये मी ज्या वेळेला पडघ्यात नवीन आलो त्यावेळेला मला माझ्या पाठीशी इथं कोणी उभा नव्हतं. त्यावेळेला सचिन दादा, सचिनचे वडील सीताराम दादा हे माझ्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभा असायचे ते. त्याकरता की मी एवढंच सांगतो की की आम्ही त्या काळामध्ये लहानपणी सचिनला जे बघितलं आणि आजचा जो सचिन शेठ, सचिन दादा जे काय आहे, ह्याला खूप काळ संघर्ष पण करावा लागलेला आहे आणि ह्या संघर्षातूनच की हे आज दिवस आलेले आहेत. वाईट एवढंच वाटतं की हे दृश्य सर्व जे आहे ना, हे बघायला त्यांचे बाबा हवे होते, लक्षात ठेवा की त्यांच्या मनामध्ये एक सतत की एक वाटायचं असं सतत, ते मला सतत बोलायचे की स्वामी म्हणायचे की त्यांचं प्रेम इतकं होतं सचिनवरती, एवढं काही खास समीरवरती नव्हतं, पण सचिनवरती त्यांचं खूप प्रेम होतं आणि त्याच्याविषयी विशेष एक चिंता व्यक्त करायचे. आणि हे उज्ज्वल त्याचं भविष्य आणि तो एका आश्रममध्ये वाढदिवस साजरा करायला यावा, मला हे खूप मोठी गोष्ट मला वाटते. आणि भविष्यामध्ये मी इच्छा व्यक्त करतो की त्यांनी इथून पुढचा प्रत्येक वाढदिवस हा अशा गोरगरीब आणि अनाथ आश्रममध्ये साजरा करावा, मी एवढंच त्यांना सांगत आहे. आणि महाराजांनी हा जो आश्रम सुरू केलेला आहे एवढ्या दुर्गम भागामध्ये की इथं कशाचीही व्यवस्था नसताना हे सर्व लेकरं गुरुकुल पद्धतीची पूर्वी असायची ती अशाच पद्धतीनं असायची. मी ह्या गुरुकुल पद्धतीतल्या मुलांना एक छोटासा संदेश देतो की अर्जुन महाभारतामध्ये.
गुरु म्हणून आम्ही त्यांना सर्वांनाच परिचित आहे. तर आता बऱ्याच दिवसापासून निश्चित महाराज आमचं चाललं होतं की पाषाणाला जो आपला विद्यापीठ आहे त्या विद्यापीठामध्ये जायचं आहे, पाहायचं आहे, महाराजांनी कसं चाललं आहे, नाव ऐकिवात येत होतं भरपूर, काम खूप चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. नंतर तुम्ही शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या याच्यात पुढाकार जो घेतला त्यानिमित्ताने अनेक वेळेला तुमच्याशी संवाद आला असेल, भेटणं आलं असेल. तुमची ही जी तळमळ आहे ही एक धार्मिक कार्य नसून ही राष्ट्र उभारण्याची तळमळ आहे. आणि ह्या तळमळीच्यावरून तुम्ही जे आज ह्या ठाणे जिल्ह्याला प्रेरणादायी असे तत्वज्ञानाचं विद्यापीठ उभारलेलं आहे, ह्या आपल्या ठाणे जिल्ह्याचं हे एक मोठं भाग्य आहे की तुमच्यासारखे वारकरी संप्रदायातील एक तज्ज्ञ ज्या सर्व समाजाला दिशा देणार आहे आणि त्यांनी ह्या पासाण्यासारख्या दुर्गम भागामध्ये आपली स्वतःच्या जागेमध्ये हे तत्वज्ञान विद्यापीठ उभारलं. तर ही एक तुमची पाच पंचवीस मुलांसाठी नसून या पुढील येणाऱ्या युगाला, पुढे येणाऱ्या पिढीला सतत प्रेरणा देऊन आणि धर्म देश वाचवण्यासाठी पिढी तयार करेल, त्याबद्दल आमच्या सर्वांतर्फे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमच्या चरणाला स्पर्श करतो की महाराज बऱ्याच दिवस खरं म्हणजे आम्ही उशीर झालो इथे यायला, पण आमच्या भाऊच्या वाढदिवसानिमित्त आज येण्याचा योग आला सुवर्ण योग आणि तुमच्या सगळ्यांचाच वारकऱ्यांचा आशीर्वाद त्यांना लाभो आणि त्यांना पुढील वाटचालीस त्यांचं आयुष्य हे सर्व समाजासाठी अर्पित असो आणि पुढील आयुष्य त्यांना सुख समृद्ध
आरोग्याला लाभो. जे विद्यापीठ तुम्ही जे उभारलंय त्यासाठी आम्ही कुठेतरी इथे उशिरा पोहोचलो, परंतु येणाऱ्या काळामध्ये.